मी_ज्ञानी_होणार. प्रश्नावली क्रमांक एकशे सेहेचाळीस. प्रश्न पहिला, हजार सरोवरांचा देश असे कोणत्या देशाला म्हटले जाते? पर्याय एक रशिया, दोन इंग्लंड, तीन फिनलँड, चार नॉर्वे. उत्तर आहे पर्याय तीन फिनलँड. प्रश्न दुसरा, श्रीलंका या देशाची राजधानी कोणती? पर्याय एक कोलकाता, दोन ढाका, तीन जयवर्धनपूर कोट्टे, चार काठमांडू. उत्तर आहे पर्याय तीन जयवर्धनपूर कोट्टे. प्रश्न तिसरा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया याचे लघुरूप काय आहे? पर्याय एक I R S, दोन I F S, तीन I A S, चार आर बी आय. उत्तर आहे पर्याय चार आर बी आय. प्रश्न चौथा, पणजी हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? पर्याय एक हुगळी, दोन मांडवी, तीन कृष्णा, चार मुशी. उत्तर आहे पर्याय दोन मांडवी. प्रश्न पाचवा, पन्हाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय एक रायगड, दोन धाराशिव, तीन कोल्हापूर, चार पुणे. उत्तर आहे पर्याय तीन कोल्हापूर.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी PrabhuDeva Knowledge Hub हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.